प्रेक्षक हो, या कार्यक्रमात आपलं अतिशय मनपूर्वक स्वागत. आजच्या कार्यक्रमाचा विषय तुमच्या आमच्या जिव्हाळ्याचा विषय आणि तो म्हणजे ज्येष्ठांची सुरक्षा. आणि त्यासाठी दोन माननीय व्यक्ती आपल्याकडे पाहुणे म्हणून आलेले आहेत. मी प्रथम त्यांची ओळख आपल्याला करून देतो. माझ्या बाजूला आहेत माजी न्यायाधीश आणि सत्र न्यायाधीश दिलीप जोशी साहेब.
जिल्हा वसत
मी जोशी साहेब आपलं स्वागत करतो. आणि त्यांच्या समवेत आहेत श्रीराम गवळी आणि हे आहेत माजी सहाय्यक पोलीस आयुक्त. मी आपले या कार्यक्रमात स्वागत करतो.
नमस्कार.
तुमच्याकडे आहेत का काही असे घटना काही घडलेल्या ज्येष्ठ नागरिकांना लुबाडल्याच्या किंवा अशा?
नाही, ज्येष्ठ नागरिकांना लुबाडल्याच्या घटना अशा पुष्कळ झालेल्या आहेत की पुढे एखादी स्त्री स्त्री ज्येष्ठ नागरिक बाहेर पडले आणि नंतर व त्यांना दोन तीन असे लोक भेटतात आणि त्यांना म्हणतात की अरे तुमच्या तुम्ही जरा पुढे नाकाबंदी चालू आहे आणि पुढे एक हे चालू आहे, गर्दी जमा झालेली आहे आणि नंतर तुम्ही इथे पुढे जाऊ नका, तुमचे काही दागिने वगैरे असेल तर पिशवीमध्ये भरा आणि ती पिशवी माझ्याकडे द्या.
हां, बरोबर. अच्छा अच्छा
नंतर ते पिशवी घेऊन पोवाऱ्या करतात पुढे, नंतर मिळतच नाही ते वर्णन वगैरे करून पुढे अशा कोणत्या वर्णनाचा मनुष्य आहे का आहे असं करून आणि रेकॉर्डवर पूर्वी होता का तर ते आम्ही बरोबर शोधून काढतो.
नाही, अच्छा, बरोबर.
ते एखाद्या वेळेला समजा दादरच्या हद्दीमध्ये घटना झाली तर ते परत दोन तीन महिने दादरच्या हद्दीमध्ये येणार नाही, ते पुढे अंधेरीला जाणार आणि अंधेरीचं अंधेरीमध्ये अशी घटना करणार.
बरोबर, अच्छा, बरोबर
तर ती एम ओ बी त्यांची म मोडस ऑपरेंडी आहे, ती एकदा लक्षात आली की बरोबर आरोपी पकडले जातात त्याच्यामध्ये.
बरोबर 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 बरोबर. पण मला सांगा की सुरक्षा रक्षक किंवा नोकर चाकर घरातले हे टीप देत असतात का की ज्येष्ठ नागरिक इथे जातोय तिथे जातोय किंवा जे काही त्याचा दिनक्रम असेल तो त्या संदर्भात?
हां, नाही, अशा घटना झालेल्या आहेत ना की नोकराने मग टीप देणं, आपला मनुष्य मालक कधी बाहेर पडतो, मुलं शाळेमध्ये कधी जातात, नोकर घरी कामाला कधी येतात आणि नोकर काम करून कधी बाहेर पडतात आणि नंतर अशी माहिती देऊन नोकराकडनं माहिती आरोपीला मिळते आणि नोकर त्याचे संगत वगैरे ते आरोपी जे असतात त्याची माहिती करून घेतात, ओळख करून घेतात.
अच्छा, उदाहरणार्थ? बरोबर बरोबर बरोबर,
या नोकराला काय दारू पिण्याची सवय आहे का, या नोकराला कुठे सिनेमा जायची सवय आहे का, पैसे खर्च करण्याची सवय आहे का, असं करून त्याच्याशी माहिती करून त्याला पैसे वगैरे हे करून देऊन त्याची माहिती करून घेतात आणि नंतर ते बरोबर त्याच्या घरी येतात किंवा म माहिती काढतात त्याची.
ओ ओके, बरोबर. तुम्ही ब्रीफ नाही का करत त्यांना? जेव्हा तुम्ही जेव्हा आरोपी पकडून नेता बरं का, तेव्हा असं काही प्रसंग येत नाही का किंवा त्या ज्यांचं फिर्यादी आहे त्यांना सांगायचं की बाबा तुम्ही याला हे करा वगैरे?
हां, नाही नाही कोर्टामध्ये ज्यावेळेस केस सुरू होते त्याच्या अगोदर आम्ही फिर्यादीला समजून सांगतो, वाचून दाखवतो वाचून दाखवतो, तरीसुद्धा वयोमानाप्रमाणे थोडे त्यांना
हां, अच्छा. काही अशा घटना आहेत का तुम्ही पाहिलेल्या काही घट कोर्टातल्या कोर्टाच्या संदर्भात फिर्यादीला घेऊन जाताना काय आठवतात का?
विसरले जातात. नाही, फिर्यादीला आम्ही कोर्टाच्या अगोदर कोर्टामध्ये त्यांचा साक्ष होणार त्या अगोदर आम्हाला सरकारी वकील सांगतात की या असं दोन तीन फिर्यादीला घेऊ विटनेसला घेऊन या, साक्षीदारांना घेऊन या.
हां,
त्याप्रमाणे आम्ही पेपर घेतो आणि त्यांना वाचून दाखवतो आणि त्याप्रमाणे पोलिसांच्या स्टेटमेंटप्रमाणे एव्हिडन्स देतात की नाही, साक्ष देतात की नाही, ते आम्ही पा पाहतो त्याच्यामध्ये.
बरोबर. बरोबर.
तरी पण वयोमानाप्रमाणे थोडं विसरले जातं.
नाही, मला गवळी साहेबांकडे जायचं आहे.
नाही मग हां नाही म्हणजे मला हे सांगायचं होतं खन्नांनी विचारल्या प्रश्नाचं उत्तर असं की म म्हातारपणी स्त्रिया किंवा पुरुष यांनी दाग जास्त दागिने घालून फिरू नये जाताना, जास्त दागिने अंगावर नसावेत, म्हणजे त्यावेळी जेणेकरून आपल्याला आपले दागिने चोरी होतील किंवा चोरी करताना आपल्याला काही मार लागेल, परत त्याला जबरीची चोरी म्हणतात, असा असा प्रसंग येऊ नये म्हणून जास्त दागिने पण घालू नये अंगावर बाहेर जाताना.
हां, तुम्हाला काही सांगायचं आहे? हां हां बरोबर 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 बरं. म्हणजे चोर चोरांना भुरळ पडेल असं काही करू नका.
हां
मला सांग मला सांग गवळी साहेब की जीवावर बेतणाऱ्या एवढ्या घटना आपण वर्तमानपत्रात दररोज वाचत असतो, तरीसुद्धा ज्येष्ठ मंडळी आणखी अलर्ट का होत नाही? आपला काय अनुभव सांगतो पोलीस खात्यामधला?
नाही, ज्येष्ठ मंडळी आता अलर्ट व्हायला लागलेली आहेत.
अच्छा
हां, ते त्यामुळे दृष्टीने तसं ज्येष्ठांवर दोष देण्यात अर्थ नाही की अलर्ट होत नाही म्हणून, पण अलर्ट व्हायला लागलेले आहेत.
अच्छा,
आणि त्याचं प थोडंसं ब वर्तमानपत्र वाचणं, टी व्ही पाहणं, याच्यामध्ये ज्येष्ठ मंडळींनी रस घेऊन आपल्या दृष्टीने जे पोलिसांनी दिलेल्या संरक्षणाच्या दृष्टीने मग माहिती घेऊन त्याप्रमाणे ते आता वागायला लागलेले आहेत.
बरोबर बरोबर बरोबर. पण काही ज्येष्ठ मंडळींना कुत्रा वगैरे पाळायची सवय असते, त्याची हेल्प होते का अशा वेळी अटॅक वगैरे करताना?
हो, कुत्रा पाळण्याची कुत्रा पाळ पाळण्याची हेल्प होतेच, मदत होतेच कुत्र्याची. कारण की कुत्र्याने चोर आला आला कोणत्या मार्गाने गेला, कोणत्या मार्गापर्यंत गेला ते तो एक आणि कुत्रा घरामध्ये आहे असं पा चोराला वाटलं तर तो चोरी करत नाही.
अच्छा, इन्व्हेस्टिगेशन करताना. बरोबर आहे,
की करतात. काही ठिकाणी असे बोर्ड लावलेले असतात की तुम्ही कंपाऊंडमध्ये उतरू नका, कंपाऊंडमध्ये येऊ नका, चोर चोर आपला जो कुत्रा घरात ठेवलेला आहे.
बरोबर
आणि जर कुत्रा घरात ठेवणं किंवा आता बाहेर तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्या ठिकाणी शेतामध्ये बंगले बांधलेले असतात तर त्या ठिकाणी चोऱ्या होतात, दरोडे होतात.
बरोबर बरोबर,
आणि त्या ठिकाणी जर कुत्रा असेल तर चोऱ्या होत नाही. कुत्रा कुत्र्याच्या भुंकण्यामुळे जागे होतात माणसं रात्री झोपण्याच्या वेळी झोपलेले.
चांगली गोष्ट आहे.
हां, कुत्रा कुत्र्याच्या भुंकण्यामुळे लोक जागे होतात आणि ते चो चोर पळून जातात.
बरोबर आहे.
की साधारणतः अशा गोष्टी उन्हाळ्यामध्ये होतात, एप्रिल मेमध्ये जास्त चोऱ्या होतात की मग शहरामध्ये खेडे खेडेगावामध्ये तर कुत्रा ठेवला तर कुत्र्याचा फा पा पाळण्याचा फायदा होतो एक प्रकारचा.
अच्छा, बरं, बरोबर आहे.
म्हणजे त्यामुळे कुत्र्याचं हे आहे आपला एक कुटुंब आहे, कुटुंब कुटुंब मेंबरच आहे कुटुंबातला, कुत्रा हा आपला कुटुंबातला मेंबरच आहे असं समजलं तर तो फार चांगला असतो.
हां, अच्छा, बरोबर, हां, बरोबर बरोबर
कुत्रा फार प्रामाणिक असतो, कुत्रा फार प्रेमळ असतो आणि त्याप्रमाणे हे करतात ते.
बरोबर. एक दूरध्वनी येतोय, काहीतरी नातं क्रिएट करतात ती मंडळी आणि भुरळ पडतात.
हां,
तुमच्याकडे काय असे किस्से आहेत का?
नाही, अशा केसेस झालेल्या आहेत की मनुष्य एखादी स्टेशनच्या बाहेर टॅक्सीमध्ये एखादी स्त्री बसली आणि तिच्याबरोबरच सांगायचं, अरे तुम्ही असं चालला का, माझी तुम्ही मा तुम्ही कुठे निघाला, मी कुलाब्याला निघाला, कुलाब्याला माझी आई राहते, तर तिथं मग मला जरा घेऊ घेता का बरोबर आपल्या टॅ आपल्याबरोबर लिफ्ट देता का, तर ते लिफ्ट घेऊन बसतो तो मध्ये मध्ये बसल्यानंतर चालता चालता ओळखतो, तुमच्या हातामध्ये बांगड्या फार चांगल्या आहेत, तसं माझ्या आईला दा दागिने करायचे असे, तर तुम्ही मला डिझाईन करायची आहे आणि ते दागिने मला तुम्ही ब- बा- बांगड्या जरा दाखवा.
बरं, अच्छा, लिफ्ट, बरं, फेस डिझाईन
पुढे गेलं की एखादा बंगला येतो, घर येतो, ज्या बाजूला बंगल्यामध्ये ब- उतरतो त्या त्याच बंगल्यामध्ये दुसऱ्या बाजूला एंट्री असते पळून पळून जाण्याची, एक्झिट म्हणतात ते, तसे एंट्री असते.
ओ हो, एक्झिट म्हणजे.
मग तो ब बा बा ती बाईसुद्धा बांगड्या काढून देते की एक बांगडी काढून काढून द्या आणि एक बांग दाखवतो मी सोनाला दाखवायची, माझ्या आईला दाखवतो, आईला जर डिझाईन पसंत पडली लगेच आपण सोनाला दाखव सोनाला जाऊ.
अच्छा,
मग ती बाई बांगडी काढून देते आणि नंतर निघून गेला तो एकदा, तो परत येतच नाही तो.
बरोबर.
मग ते बाई वाट पाहते, येत नाही, परत पोलीस स्टेशनला येते सांगायला.
नाही, आधी त्या घरात जात असेल ना ती.
नंतर घरात उतरलो काय फायदा नाही त्याचा, कारण तो घरात घरात कुठे जातच नाही. तो एक एंट्रीने गेला की तो परत एक्झिटने बाहेर पडतो.
नाही, तो नसेल, पण या बाईला वाटलं की ती घर याची आई राहते म्हणजे अजून तिथे इन्क्वायरी करेल, पण तिथे तो राहतच नाही ती बाई.
चौकशी करतो, राहतच नाही तिथं. नंतर ते पोलीस स्टेशनला येतात.
बरोबर
पोलीस स्टेशनला अशा काही घटना झालेल्या आहेत. अशा आप आपटे नावाचा एक पुण्याहून यायचा आणि पुण्याहून तो अशा गोष्टी करायच्या.
बरोबर बरोबर.
तर कुलाब्याला गोष्टी की आजारबाजाच्या हद्दीमध्ये गुन्हा केले, वि दादर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गुन्हा केले.
अच्छा, बर,
नंतर असं म्हटल्यानंतर म्हटलं हा आपटे नावाचाच ग्रस्त आहे बघा, तर त्याला <laughs> हे करा, असे गुन्हे करणारा. तर त्यामुळे पुढे अशा होतो.
बरोबर,
म्हणून आम्ही सरकार केलं आहे की अनोळखी माणसाला टॅक्सीमध्ये घेऊ नका मग प्रवास करताना, एक गोष्ट.
हां, बरोबर
आणि नंतर त्यांनी मग कोणी अशा बांगड्या काढून देऊ नका की ब म्हणजे टॅक्सीमध्ये बसलो असं नाही, तो ब कोणी देवळात जात असेल, एखादी म्हातारी बाई देवळात दर्शनाला जात असेल, तिच्या हातामध्ये डांग बांगड्या वगैरे असेल, किंवा सकाळच्या वेळी फिरायला जात असेल, तिच्या हातामध्ये बांगड्या असेल, तर ते सांगायचं की असं असं आहे बुवा, मी इथं राहतो, माझ्या बहिणीकरता बांगड्या द्यायच्या आहेत आणि त्या जरा तुमच्या बांगड्या दाखवा.
बरोबर बरोबर,
आणि नंतर अशा हे करून मा माहिती काढून बांगड्या घेतात आणि पण तो पळून जातो पुढे तो.
एक बरोबर,
पोलिसांची सुरक्षा जी आहे तर मे दोन हजार सहामध्ये पोलीस क आयुक्त अनामी रॉय यांनी ही पोलीस सुरक्षा सुरू केली आणि प्रश्न विचारायचं one zero nine zero one zero nine zero यामध्ये जर प्रश्न विचारले तर त्यांनी ते आपल्याला माहिती देतात, आपण त्यांना माहिती द्यायची आणि नंतर ते कन्सर्न पोलीस स्टेशनला कळवतात की वृद्ध इसम आहे, पुरुष आहे किंवा स्त्री आहे, तर तुम्ही त्यांच्या घरी जा, कन्सर्न पोलीस स्टेशनला कळवतात, तुमच्या घरी जा आणि त्यांना औषधं पाहिजे.
बरं, बरोबर,
तर ते मग तो कोर्ट बीट मार्शल असतो, बीटचा शिपाई मोटरसायकलवर जातो, नंतर त्या लोकांना भेटतो, वृद्ध लोकांना, त्यांच्याकडनं औषधाचं प्रिस्क्रिप्शन घेतो, मेडिकल स्टोअरमध्ये जातो, मेडिकल स्टोअरमधून औषध घेऊन त्यांच्या घरी जातो, परत त्यांना औषध देतो.
बरं बरं,
ही एक व्यवस्था केलेली आहे त्यांचं.
बरोबर. तर नंबर सांगा तुमचा, कुठला number?
One zero nine zero
अच्छा, या नंबरला फोन करायचा.
या होतं.
ओके,
आणि एक आल अलर्ट दक्ष नागरिक, दक्ष नागरिक म्हणून आहे two six three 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 असा हा नंबर आहे दक्ष नागरिक म्हणून.
बरोबर. अच्छा अच्छा,
तिथं फोन केला की ते आपल्याला माहिती देतात आणि मदत करतात ते.
बरोबर बरोबर, मदत करतात.
आता तर ज्याप्रमाणे आता इथं आलेलं आहे तसं पुण्याला पण सोय झालेली आहे.
अच्छा,
ज्या ज्या ठिकाणी कमिशनरेट आहे, ज्या ठिकाणी सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीस जी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे, त्या ठिकाणी द दक्ष नागरिक सिनियर सिटीजनच्या दृष्टीने, वयोवृद्ध सिनियर सिटीजन दृष्टीने मदत करण्याची पोलिसांनी तत्परता दाखवलेली आहे.
बरोबर. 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 म्हणजे त्यांच्या प्रश्नाचं उत्तर खरं तुम्ही दोघांनी, यांनी खरं आणखी चांगलं दिलं आहे की
हां,
चांगलं दिलं आहे.
पोलीस is also alert.
मी सांगतो की एकोणीसशे त्र्याऐंशी साली मी जनरल मॅनेजर, आता इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग म्हणतात, तिथं मी तिथं मी होतो, इन्स्पेक्टर म्हणून काम करायचो.
अच्छा, बरोबर.
त्यावेळेला मी सत्तेचाळीस लाखाची केस घेतली.
अच्छा,
सत्तेचाळीस लाखापैकी मी बेचाळीस लाख रुपये रिकवर केले. आ हां आरोपीने मग बँकेत पैसे ठेवले, त्या आरोपीने फ्लॅट घेतले, गॅरेज घेतले, कार घेतल्या, ते मी रिकवर केले पैसे.
क्या बात है.
चार महिन्यामध्ये तपास करून मी चौऱ्याऐंशीमध्ये चार्जशीट पाठवलं, ती अजून केस पूर्ण झालेली नाही.
ओके, बरोबर.
तर त्याच्यामध्ये पाच विटनेसेसचा मृत्यू झाला.
अच्छा.
फक्त पोलीस ऑफिसर रिटायर झाल्यानंतर सुद्धा कोर्टात जातो आणि नंतर ती केस आता पूर्ण होत आलेली आहे आझाद मैदान कोर्टामध्ये.
अच्छा, बरं बरं बरोबर.
तर अशी परिस्थिती आहे. म्हणजे आणि त्यामध्ये काय होतं प डिलेमध्ये म्हणजे आरोपीने हायकोर्टात जाणं, केस केसला स्टे आणणं, परत हाय हँडरायटिंग एक्सपर्टचं ओपिनियन ब घेतलेलं असतं, ओपिनियन दिलेलं असतं, तरी हँडरायटिंग एक्सपर्टबद्दल ऑब्जेक्शन घेणं, हायकोर्टात जाणं, परत हायकोर्टने काहीतरी निकाल देणं, परत केस चालू होणं, याच्यामध्ये डिले होतो, दिरंगाई होते आणि त्यामुळे अजून अजून केस पूर्ण झालेली नाही.
बरोबर. अच्छा, हां, बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याच्यामध्ये पाच विटनेसेसचा मृत्यू झाला.
पण तुम्ही प्रयत्न चांगला केला याच्यात, ते मला द्याल पोलीस ऑफिसर म्हणून तुम्हाला दाद देईन.
हां, झाले, बरोबर.
हे स्टाईल.
आणि घ घरी जाऊन घरी जाऊन बघा किंवा उघडून बघा, घरी जाऊन बघा, आताच उघडू नका.
बरं,
म्हणजे एक प्रकारची भुरळ पाडली जाते की
बरोबर. पण तुम्ही काय सांगा, एक पोलीस ऑफिसर तुम्ही असे केसेस काय पाहिले असतील किंवा इन्व्हेस्टिगेशन केलं असेल?
हां, तर तर असं प्रवास करताना मग चा बिस्किट घेणं, ब बाजूच्या प्रवाशाकडनं चहा घेणं, त्याच्यामध्ये काहीतरी गुंगी टाकून गुंगीचं औषध टाकून देतात.
हां,
मग आपलं भुरळ पडले की मग ते असे दागिने काढून घेतात, अंगठ्या काढून घेतात, घड्याळ काढून घेतात. असे उदाहरणं झालेले आहे, केसेस झालेले आहेत. म्हणून असं प्रत्येक ठिकाणी एस टी स्टँडवर किंवा ब ब ब बस स्टॉपवर ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी असं ते ब बोर्ड लावलेले असतात की मग अनोळखी माणसाकडनं तुम्ही बिस्किट वगैरे खाऊ नका, हां महत्त्व हां बिस्किट घेऊ नका, चहा घेऊ नका, असं बोर्ड लावलेले आहेत.
बरोबर. घेऊ नका, फार फार महत्वाचं आहे ते. बरोबर
त्यामुळे अलर्ट होतो त्या मनुष्य.
बरोबर. नाही पण होत नाही ना, अलर्ट करायचे बोर्ड आहेत पण बोर्ड वाचत नाही, वाचले तरी त्याचं इम्प्लिमेंटेशन होत नाही.
त्यामुळे पुष्कळ हां हां नाही इम्प्लिमेंट होतं. आता पुष्कळशा हे गोष्टी केसेस कमी झालेल्या आहेत.
बरं, अच्छा,
पुष्कळ म्हणजे लोक अलर्ट झालेले आहेत. ती सावधानता एक म्हणजे प्रत्येक पोलीस स्टेशनने म्हणा किंवा जागृत निर्णय संस्थेने अशा घटना कळवलेल्या आहेत लोकांना, अशा असं करू नका, हे करू नका.
बरोबर बरोबर बरोबर.
सामाजिक संस्था या हां वर्तमानपत्रात येतं, सामाजिक संस्था भाग घेतात त्याच्या, हां सामाजिक संस्था, हां ज्येष्ठ नागरिक संघटना आहे आमची, बृहन्मुंबई पेन्शनर असोसिएशन आहे, ते असं का काम करते, नागरिकांना सावधानतेचं.
आणि मला असं वाटतं वर्तमानपत्रात पण येतात ना घटना, सामाजिक संस्था, ज्येष्ठ नागरिक संघाचे कार्यक्रम आहेत त्याच्यावर. बरोबर बरोबर बरोबर
त्यामुळे ते पुष्कळ परिणाम होतो त्याचा. हां, हे भरती करणं वगैरे हे जे पॉईंट हे सरकारचे लक्ष त्याच्यामध्ये शासनाशी संबंधित आहे, त्यातमध्ये मी काय सांगू शकत नाही.
हां, शासनाशी संबंधित. बरं, नाही पण असं करावे असं वाटतं का? म्हणजे सूचना स्वागतार्ह वाटते का आपल्याला?
हां हां नाही, स्वागत आहे, सूचना स्वागतार्ह आहे की असं ग्रुप केलाच पाहिजे. अठरा ते पंचवीस, अठरा ते बावीस किंवा अठरा ते पंचवीस ज्या ज्या पोलीस भरतीमध्ये साधारण अठरा ते पंचवीस वय असतं, अठरा ते अठ्ठावीस वय असतं, त्या दरम्यान असे जे चांगले लोक असतील समाजात पुढे येणारे, तिकडे अशी भरती करायला काही हरकत नाही.
बरोबर बरोबर बरोबर. नाही, नुकसान ते मागे पडल्यामुळे एक ज्येष्ठांना गाठणं सोपं होत आहे का चो चोरांना वगैरे असं?
नाही, एकत्र कुटुंब पद्धती आता थोडंसं कमी झालेली आहे. एकत्र कुटुंब पद्धती आता पाहायलाच मिळत नाही.
आणि आता फ्लॅट सिस्टीम दिला आता मगाशी त्यांनी म्हटल्याप्रमाणे.
असं हां फ्लॅ हां फ्लॅट सिस्टीम झाली, पुढं चाळ सिस्टीम चांगली होती असं म्हणायला पाहिजे, असं असं म्हणावं लागतं.
बरोबर
आणि फ्लॅट सिस्टीममध्ये फक्त आई आणि वडील राहत असेल आणि मुलगा समजा बा बाहेर राहत असेल, आता नोकरी धंद्यामुळे, लग्न झाल्यामुळे आता परिस्थिती अशी झा झालेली आहे की आईवडिलांना वेगळं राहावं लागतं परिस्थि परिस्थितीमुळे.
बरोबर बरोबर बरोबर
मुलाचं लग्न झालं, मुलीचं लग्न झालं, नोकरीमुळे ब बाहेर जावं लागतं, जागा लहान पडते, त्यामुळे हां
बरोबर बरोबर. जागा लहान पडतीये. चाळ सिस्टीम का गेली? चाळ चाळी छोटीशी रूम होती, आता दोन मुलं आहेत, त्यांची लग्न झाली, पुढे काय त्यांचा संसार वाढतोय, त्यामुळे पुन्हा आई वडील तिथेच राहिले चाळीमध्ये.
हां हां पुढे हां हां त्यामुळे त्या त्यामुळे आई आईवडील तिथंच राहिले आणि त्यांची सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला, अशी परिस्थिती.
बरोबर
म्हणून त्यांनी कुठे बा बाहेर जाताना वगैरे आपल्या शेजाऱ्याला सांगून जावं की बा आम्ही बाहेर चाललेलो आहे, दोन तीन दिवस गा बाहेर गावी चाललेलो आहे, दोन तीन दिवस शेजारी सांगा.
बरोबर बरोबर.
म्हणजे त्यात असे कन्सेप्ट होता की आपला शेजारी खरा पहारेकरी, हां आपला शेजारी खरा पहारेकरी असतो तो, त्याला सांगून गेलं, त्याचा फ आपला आपण ज्या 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 ठिकाणी बाहेर जाणार तिथला फोन नंबर द्यायचा की मग त्यांना की आम्ही आम अमक्या ठिकाणी आहे, अमक्या माझ्या नातेवाईकडे जाणार आहे, मी तीन दिवस राहणार आहे, माझा फोन नंबर तिथला असा असा आहे.
अच्छा, वा, चांगली गोष्ट आहे. चांगले, बरोबर बरोबर. अच्छा, बरोबर.
पेपरला बातमी आली, त्यांनी जरी वाचलं असेल, ते खरं जरी असेल तर ते असं ते एका ठिकाणी राहत नाही, ते कुठेतरी जागा बदलत असतात.
हां, बरोबर
आणि आता मुंबईसारख्या ठिकाणी कुठे सबर्बमध्ये जागा भाड्याने मिळतात, त्यामुळे ते आरोपीचं ते राहतात, ते आरोपी कशावरून भाड्याने मिळतात ते व्हेरिफिकेशन केलं पाहिजे की हे काय करतात.
बरोबर
ते आता पद्धत सुरू झालेली आहे पोलीस स्टेशनला की त्याचा फोटो देणं, जो जो मनुष्य जागा भाड्याने घेतो त्याचा फोटो देणं, ते फॉर्म भरणं, कन्सर्न पोलीस स्टेशनला कळवणं, आणि नंतर तो कोण मध्यस्थी आहे, कोणाकडनं फ्लॅट दिलेला आहे, कोण हे काय त्याचा फोटो, म्हणजे मा मालकाचा फोटो, जो ब मनुष्य भाड्याने जागा घेतो त्याचा फोटो, असं देऊन ते माहिती देऊन करतो.
बरोबर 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 बरोबर
तो काय करतो, त्याचे अँटीसिडन्स काय आहे, पूर्वी काय करत होता, कुठे राहत होता, काय होता, ते सगळं देत होता.
बरोबर
आता अशी पद्धतीचे गुन्हे कमी झालेले आहेत आता.
बरोबर. नाही म्हणजे त्याच्यावर सरकार पण काहीतरी करतंय, पोलीस यंत्रणा पण हुशारीने वागते, पण काय लोकसंख्या जेवढी वाढली त्यामुळे गुन्ह्यांची संख्याही वाढते असं मला वाटतं.
म्हणजे करते, हां, पोलीस यंत्रणा करते, हां, हुशार वागते, हां वाढले. आणि या फ्लॅश सिस्टीममुळे शेजारी कोण राहतं आपला का आणि काय करतो आणि कुठे जातो, सकाळी आठला जातो बाहेर, रात्री बाराला येतो, तर शेजारचा मनुष्य विचारत नाही की मग तू काय करतो आणि कुठे जातो, काय जातो.
बरोबर. बरोबर. बरोबर आहे.
काही काम असेल तर तो फक्त बोलतो त्यांच्याशी, नाही तर काय नाही.
बरोबर.
अशी परिस्थिती झाली. म्हणजे टा
म्हणजे म्हणजे मला असं वाटतं अलीकडे की आपला गॅस यायचा असेल तरच शेजाऱ्याला कळतं की मी बाहेर चाललोय, पैसे घ्या आणि तो गॅस येईल तेव्हा घ्या तो.
काय गॅस आणि टावर सिस्टीम झालेली सगळी.
बरोबर आहे.
टावर पद्धतीमुळे कोण कोणत्या माळावर राहतो, काय राहतो, दुसऱ्या माळावर काय झालं ते पा चौदा माळावर समजत नाही, अशी पद्धत झालेली आहे ते सध्या.
बरोबर. बरोबर. बरोबर आहे.
त्यामुळे थोडंसं सिक्युरिटी म्हणा किंवा हे म्हणा, जो सोसायटीचा सेक्रेटरी आहे त्याने थोडं अलर्ट राहिलं पाहिजे आपल्या ब याच्याबद्दल, मेंबरबद्दल, कोण मेंबर आहे काय नाही, त्याच्याबद्दल ॲग्रीमेंट केलेलं आहे, परत फ्लॅट परचेस केलेला आहे, घेतलेला आहे, कसे हां जागा देतानासुद्धा विचार कोणाला जागा देतो आहे, कसं होतो, त्यांनी ते ट्रान्सफर फी भरली की नाही, किंवा काय करतो त्याची ॲग्रीमेंटची कॉपी दिली की नाही सोसायटीच्या सेक्रेटरीकडे, ते ते पाहायला पाहिजे फक्त ते.
एकूणच बरोबर. बरोबर आहे. बरोबर. किंबहुना जागा देताना सुद्धा तो विचार व्हायला पाहिजे, कोणाला जागा देतोय. बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे खरं म्हणजे रोखण्याचे अनेक मार्ग आहेत, ऑफिशियल मार्ग आहेत, आणि ते जर चोखाळले ह्या लोकांना, मधल्या लोकांनी, तर पोलिसांपर्यंत त्यांना नेता येईल आपल्याला.
हा मार्ग आहे ते. हां हां नेता येईल. आणि त्याची कॉपी पोलीस स्टेशनला दिली पाहिजे.
बरोबर आहे, करेक्ट आहे, बरोबर.
हां, त्याची कॉपी पोलीस स्टेशनला दिली पाहिजे त्याची. असं
चर्चा चांगली चालली आहे, भेटू एक छोट्याशा विश्रांतीनंतर. तुम्ही काय सांगाल?
त्याच्यामध्ये असं आहे, एखाद्या गुन्हा गुन्ह्यामध्ये पोलिसांनी आरोपीकडनं प्रॉपर्टी ताब्यात घेतली, चेन म्हणा, मंगळसूत्र म्हणा, काय म्हणा, ते ताब्यात घेतल्यानंतर पंचनामा करून ताब्यात घेतली तर क्रिमिनल प्रोसिजर कोड एकोणीसशे बहात्तरप्रमाणे एकदा पोलीस पंचनामा करून ताब्यात घेतली की कोर्टाच्या परवानगीशिवाय ती परत देता येत नाही.
बरं.
एक तर तर उलट आरोपी पकडल्यानंतर कोर्टात अर्ज करायला सांगायचं फिर्यादीला, फिर्यादीला आम्ही अर्ज करायला सांगतो की तुम्ही कोर्टात अर्ज करा, आणि आम्ही त्यात नो ऑब्जेक्शन देतो. फिर्यादीला सांगतो की तू नो ऑब्जेक्शन तुझं हे कोर्ट, आम्ही याला प्रॉपर्टी परत द्यायला हरकत नाही असं सांगतो. मग कोर्ट त्याला परत देतो. म्हणजे आमच्याकडे आणखी ते सांभाळण्याचा प्रश्न असतो, तो मुद्देमाल सा ठेवायचा कुठे, कोर्टाला जर दोन तीन तीन वर्ष लागतील परत केस चालण्याकरता, तो मुद्देमाल सेफमध्ये ठेवायचा कुठे, अशी परिस्थिती असते. ते शेफची जबाबदारी असते आणखीन तो वस्तू सांभाळण्याची, परत त्यात आणखी परत मिसप्रोप्रिएशन होण्याची शक्यता असते.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर त्यामुळे आम्ही लिहून देतो की बाबा फिर्यादीला परत द्यायची हरकत नाही.
बरोबर.
मग ते कोर्टात जेव्हा केस चालू होईल त्यावेळेला तो फिर्यादी प्रॉपर्टी हजर करतो तर हीच माझी चेन आहे म्हणून.
बरोबर. बरोबर.
पण मध्यंतरी काय असतं, कोर्टाप्रमाणे कोर्ट परत त्या आरोपीला नोटीस काढतं की ही प्रॉपर्टी द्यायला हरकत आहे का असं विचारतं, आणि मग ते आरोपी म्हणतो हा द्यायला हरकत नाही.
बरोबर.
आम्ही सांगतो त्या आरोपीला हे चल लिहून दे प्रॉपर्टी, फिर्यादीची प्रॉपर्टी तुझं काय संबंध नाही, लिहून दे. मग त्याच्याकडून लिहून घेतो आणि करतो, म्हणजे फिर्यादी आम्ही मदत करतो.
बरोबर.
अशी अशी परिस्थिती आहे.
बरोबर. नाही, मला वाटतं की चर्चा अतिशय चांगली आणि विषय छान आपण हाताळल्या दोघांनी, खूप जोशी साहेब आणि गवळी साहेबांनी खूप चांगली माहिती या ठिकाणी दिलेली आहे.
तर त्या.